नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे छोले भटुऱ्यांची रेसिपी. त्यासाठी मी घेतले पावशेर छोले, ते रात्रभर भिजत ठेवले होते. त्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये पुरेसे पाणी घालून त्यामध्ये अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, थोडेसे जिरे, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घालून कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या मी येथे करून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये थोडेसे तेल घातले, त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेतले. त्यानंतर मीडियम साईजचे 3 कांदे घेऊन ते पातळ असे चिरून घेतले आहे, तेही यामध्ये मी परतून घेतले. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतले, तेही या कांद्यामध्ये मी परतून घेतले आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे खडे मसाले मी घालून घेतले. त्यामध्ये 3 मिरे, 2 लवंगा, थोडासा दालचिनीचा तुकडा व थोडेसे मीठ घालून हा मसाला व्यवस्थित परतून घेतला आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी हा पुन्हा एकदा परतून घेतला आहे. आपला मसाला व्यवस्थित परतला गेला आहे. टोमॅटो थोडासा सैल पडलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा मी बारीक करून परतून घेतला. त्यानंतर हा मसाला थंड होण्यासाठी काढून घेत आहे. एकीकडे कुकरच्या शिट्ट्याही झालेल्या आहे आणि आपला मसालाही भाजून थंड होण्यासाठी ठेवला आहे. त्यानंतर आता मी भटुऱ्यांसाठी पीठ लावून घेत आहे. त्यासाठी मी 2 चमचे गव्हाचे पीठ घेतले, 1 चमचा मैदा घेतला. तुम्ही पूर्ण मैदाही घेऊ शकता. त्यानंतर मी त्यामध्ये थोडासा ओवा, चवीपुरतं मीठ व थोडंसं तेल घालून हे पीठ मी कणकेसारखं भिजवून घेतले आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पूर्ण मैदाही वापरू शकता, परंतु आमच्या घरात मैदा जास्त आवडत नसल्यामुळे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्यानंतर थोडेसे तेल लावून कणकेला पुन्हा एकदा व्यवस्थित करून घेतले आणि 10 मिनिटांसाठी मी हे बाजूला ठेवून घेत आहे. आता आपला भाजलेला मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर व अगदी थोडेसे पाणी घालून बारीक असा दळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मसाला किती मस्त बारीक असा दळून झालेला आहे. त्यानंतर कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मी मोहरी घालून घेतली, 1 चमचा जिरे घातले. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित लालसर असा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर त्यामध्ये दळून घेतलेला मसाला घालून घ्यायचा व तोही अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आणि मसाला व्यवस्थित एकजीव असा परतून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट मी घालून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर व अर्धा चमचा हळद घालून हा मसाला पुन्हा एकदा छान परतून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 तमालपत्री, थोडासा कढीपत्ता आणि चवीपुरतं मीठ घालून हा मसाला पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे आपल्या मसाला परतण्यास कमी वेळ लागतो, तसेच मसाल्याची चवही छान येते. त्यानंतर झाकण ठेवून मी 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ घेत आहे.
2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला मस्त तेल सुटलेले आहे. मसाला थोडासा कोरडा व्हायला लागला, त्यासाठी मी आता हे थोडेसे गरम पाणी येथे घालून घेतले आहे. त्यामुळे आपला मसाला खाली लागत नाही किंवा जळतही नाही. त्यानंतर पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून या मसाला पुन्हा एकदा परतून घेतला. तुम्ही पाहू शकता आता मसाल्याला पूर्णपणे तेल सुटलेले आहे, म्हणजेच आपला मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. त्यानंतर आता छोलेही आपले मस्त शिजलेले आहे. हे छोले आपण यामध्ये मसाल्यामध्ये घालून घ्यायचे आहे. मसाल्याबरोबर छोले मस्त एकजीव असे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार गरम पाण्याचाच वापर आपल्याला करायचा आहे, त्यामुळे आपल्या मसाल्याची चव बदलत नाही. गरजेनुसार व तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आवश्यकतेनुसार व घट्ट पातळ या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये गरम पाण्याचा वापर करू शकता. त्यानंतर चवीपुरते मीठ मी यामध्ये घालून घेतले आहे. थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून मी यामध्ये घालून घेतली आहे. त्याचप्रमाणे थोडीशी फ्रेश कोथिंबीर मी येथे घालून घेतली आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांसाठी बारीक गॅसवर ही भाजी व्यवस्थित अशी उकळून घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला किती मस्त तर्री आलेली आहे आणि भाजी मस्त घट्टही झालेली आहे. त्यानंतर आता आपण भटुरे करून घेऊया. भटुऱ्यांसाठीचं पीठही आता मस्त भिजलेलं आहे. त्यानंतर मी त्याचे मीडियम साईजचे गोळे करून घेत आहे. पिठाचा गोळा साधारणतः आपल्या पोळीपेक्षा लहान आणि रेग्युलर पुरीपेक्षा थोडासा मोठा असा घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी जाडसर अशीच ही आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर गरम तेलामध्ये दोन्ही बाजूने मस्त अशी तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपला भटुरा किंवा पुरी किती मस्त अशी फुगलेली आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्याही पुऱ्या लाटून तळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे टम्म माझे भटुरे फुगलेले आहे. आता गरमागरम छोलेची भाजी आणि भटुरे, त्याबरोबर कांदा लिंबू, आहा किती मस्त गरमागरम सर्व करायचा. तुम्हाला जर माझी ही छोले भटुरेची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या इतरही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. गरमागरम छोले आणि भटुऱ्याचा एक घास खास तुमच्यासाठी.